चला तर मग आपण आज 2023 मध्ये झालेले तलाठी भरतीचे जनरल नॉलेजचे सर्व प्रश्न उत्तरे शिफ्टनुसार बघणार आहोत. तुम्हाला जर या प्रश्नाची उत्तरे येत असतील तर कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. Q1. खालीलपैकी कोणती व्यक्ती ही ऊर्जा कार्यक्षमता सुधारून उत्सर्जन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांची संकल्पना, निर्मिती आणि बांधणी यासाठी ऊर्जा क्षेत्रातील जागतिक ऊर्जा पुरस्कार या सर्वोच्च पुरस्काराची मानकरी ठरली? चला तर मग बघू या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कौशिक राजशेखर. Q2. भारतीय राज्यघटना ही बार्गेनिंग फेजराम संघराज्याचा सौदा आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मॉरिस जोन्स. Q3. भारतात नागरिकत्व अधिनियम कधी मंजूर झाला होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1955. Q4. March 2023 मध्ये सविता पुनिया हिला 2022 वर्षातील सर्वोत्तम खेळाडू साठीच्या बलबीर सिंग सिनियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ती खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हॉकी. Q5. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांची संख्या सर्वाधिक आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. Q.6. October 2022 मध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी, गुजरात येथे हवामान बदलाचा प्रभाव कमी करण्यासाठी मिटिगेट क्लायमेट चेंज या प्रधान आणि संयुक्त राष्ट्र महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी खालीलपैकी कोणते मिशन सुरू केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मिशन लाईफ लाईफ. Q7. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी 1 ते 3 मार्च 2023 दरम्यान G20 भ्रष्टाचार विरोधी कार्यगटाची ACWG पहिली बैठक पार पडली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गुरुग्राम, हरियाणा. Q.8. उपेक्षित व्यक्तींच्या उपजीविका आणि निर्वाहासाठीच्या महान्यांतर्गत किती महानगरपालिका भीक मागणा या लोकांसाठी पुष्कळ सर्वसमावेशक कल्याणकारी उपायांचा अंतर्भाव करतील? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 75. Q9. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 8.6%. .10. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने SNDT महिला विद्यापीठाची स्थापना केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे धोंडू केशव कर्वे. Q.11. मानवी शरीरात जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे यकृत. Q.12. 2023 मध्ये सौदी अरेबिया सोबतच्या हज 2023 मा द्विपक्षीय करारा वर स्वाक्षरी केल्यानंतर 2023 साली भारतात हज कोटा हा कोरोना पूर्व या स्तराएवढा पुनःस्थापित केला गेला. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1,75,025.
Q.13 खालीलपैकी कोणी Socialist's Quest for the Right Youth नावाचे पुस्तक लिहिले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे श्रीधर महादेव जोशी. Q.14 जर नागरिकाने फसवणूक करून नागरिकत्व मिळवले असेल तर खालील पैकी कोणत्या मार्गाने भारतीय नागरिकाच रद्दबातल केले जाऊ शकते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वंचन. Q.15 Atmaram Pandurang यांनी मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बॉम्बे. Q.16 फेसबुकचे संस्थापक 22 वर्षीय मार्क झुकरबर्ग हे खालीलपैकी कोणत्या यादीत सर्वोच्च स्थानी आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अमेरिकेतील 40 वर्षांखालील सर्वात श्रीमंत उद्योजक. Q.17 फुलपाखरांचा समावेश असलेल्या प्राणीचा विशिष्ट गट कोणता आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संधिपाद. Q.18 माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात विशिष्ट प्रकरणांत माहिती पुरवण्यास नकार देण्याच्या कारणांबद्दल उल्लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम 9. Q.19 राज्याचे मुख्य माहिती आयुक्त यांना संबोधित करून आपला राजीनामा देऊ शकतात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संबंधित राज्याचे राज्यपाल. Q.20 Satyarth Prakash The Light of Truth यांनी लिहिला होता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. Q.21 खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? ए. 1820 ते 1830च्या दशकाच्या उत्तरार्धात बंगाली विचारवंतांमध्ये यंग बंगाल मुव्हमेंट म्हणून ओळखली जाणारी मूलगामी विचारसरणी लोकप्रिय होती. बी. यंग बंगाल मुव्हमेंटचा नेता तरुणा अँग्लो इंडियन हेजी विवियन डेरोजिओ होता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए आणि बी दोन्ही. Q.22 भारताकडून डिसेंबर 2023 पर्यंत वारसास्थळांच्या मार्गावर हेरिटेज रूट्स पहिल्या हायड्रोजन चालित रेल्वेगाड्या सुरू करण्याचे नियोजन केले जात आहे. त्यासाठीची चाचणी धाव टेस्ट रन खालीलपैकी कोणत्या मार्गिकेवर घेतली जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोनीपत जींद विभाग. Q.23 भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज हा शब्द सर्वप्रथम यांनी उच्चारला होता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. Q.24 भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशांच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या नद्यांचा योग्य गट ओळखा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. Q.25 झाडाच्या संरचनेचा कोणता भाग परागांचा प्राकृतिक वास म्हणून भूमिका बजावतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे फुले.
चला तर मग आपण दुपार शिफ्टला झालेली प्रश्न उत्तरे बघू. 17 ऑगस्ट 2023, टाइम 12.30 ते 2.30. तुम्हाला जर या प्रश्नाची उत्तरे येत असतील तर कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. Q1. 2011च्या जनगणनेनुसार केरळ मधील पुरुषामधील साक्षरता दर किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 96.11%. Q2. खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? ए. 1858 दशसहस्रांशच्या भारत सरकार अधिनियमाद्वारे भारताचे गव्हर्नर जनरल हे व्हाईसरॉय बनले. बी. लॉर्ड कॅनिंग हे भारताचे पहिले व्हाईसरॉय होते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए आणि बी दोन्ही. Q3. राज्य जन माहिती अधिकारी हा विहित तरतुदीनुसार नागरिकांना माहिती देण्यात अपयशी ठरल्यास त्याला राज्य माहिती आयोगाद्वारे किती दंड आकारला जाऊ शकतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दररोज 250 रुपये. Q4. 1906 मध्ये खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने डिप्रेस्ड क्लासेस मिशन ची स्थापना केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विठ्ठल रामजी शिंदे. Q5. खालीलपैकी कोणी असोचम च्या 14व्या International Conference cum Awards for Civil Aviation 2023 येथे विमानचालन शाश्वतता आणि पर्यावरण या अंतर्गत सर्वोत्तम शाश्वत ग्रीनफील्ड विमानतळ हा पुरस्कार जिंकला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे GMR Goa आंतरराष्ट्रीय विमानतळ. Q7. रयतवारी ही प्रसिद्ध जमीन महसूल प्रणाली मद्रास इलाख्यात मध्ये सुरू करण्यात आली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1820. Q8. 13वी महिला वरिष्ठ राष्ट्रीय हॉकी अजिंक्यपद स्पर्धा 2023 खालीलपैकी कोणत्या राज्याने आयोजित केली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. Q9. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 च्या कोणत्या कलमात अधिनियमाचा अधिभावी प्रभाव असण्याचा उल्लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम 22. Q10. जातीव्यवस्थेच्या गांधीवादी संकल्पनेवर कोणी टीका केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बाबासाहेब आंबेडकर. Q11. 6 November 23 November 2022 या कालावधीत हवामान परिषद COP27 कोठे आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये भारत देखील सहभागी होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शर्म अल शेख, इजिप्त. Q12. खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात अशी तरतूद आहे की राज्य कोणत्याही नागरिकाला प्रतिकूल होईल अशा प्रकारे केवळ धर्म, वंश, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभाव करणार नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अनुच्छेद 15.
Q13. खालीलपैकी कोणता नागरिकांच्या मूलभूत हक्काशी संबंधित पहिला लेखी दस्तऐवज होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मीना काष्टा 1215. Q14. कोलेकॅल्शिफेरॉल या रासायनिक संयुगाचे सामान्यतः वापरले जाणारे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जीवनसत्व D3. Q15. 2022 मध्ये पोषण स्थिती सुधारण्याच्या हेतूने मुख्यमंत्री मातृशक्ती योजनाच्या माध्यमातून आरोग्य सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी गरोदर व स्तनदा मातांना त्यांच्या नवजात बालकांसह सुरुवातीच्या 1000 दिवसांसाठी पोषक आहार देणे हे कोणत्या राज्य सरकारचे वैशिष्ट्य आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गुजरात. Q16. शासनाने मंजूर केलेल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा विकास करण्याच्या उद्देशाने अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालया मार्फत राबविण्यात येत असलेल्या पंतप्रधान मंत्री जन विकास कार्यक्रम PMJVK या केंद्र पुरस्कृत योजनेचा सुधारित कालावधीत काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आर्थिक वर्ष 2021 ते 22 ते 2025 ते 26. Q17. हिमालयातील कोणती पर्वतरांग बारमाही बर्फाच्छादित आणि प्रमुख शिखरांसाठी ओळखली जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बृहत हिमालय. Q18. खालीलपैकी कोणकोणते राष्ट्रीय आणीबाणी अनुच्छेद 359 दरम्यान मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणी कोणत्याही न्यायालयात जाण्याचा अधिकार निलंबित करू शकतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. Q19. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातीची सेंट एकूण संख्या किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 705. Q21. European संघाच्या हवामान बदलासंदर्भातील धोरणे आणि कृती यांच्या आधारे 59 देशाचे मूल्यांकन करून COP 27 मध्ये प्रकाशित करण्यात आलेल्या हवामान बदल कामगिरी निर्देशांक CCPI 2023 नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 8. Q22. खालीलपैकी कोणते एक सॉफ्टवेअर नसून हार्डवेअर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आलू. Q23. Shri Narayan Guru धर्म पालन SNDP चळवळ ही श्रीनारायण गुरुस्वामी यांनी मध्ये सुरू केली होती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. Q24. खालीलपैकी कोणी 1888 मध्ये सुधारक नावाचे साप्ताहिक सुरू केले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर.
Q25. November 25 ते 23 डिसेंबर 2022 या कालावधीत देशांतील सर्व राज्यांमध्ये पूर्णविराम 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 नेतृत्वाखाली नई चेतना पहल बदलाव की नामक राष्ट्रीय मोहीम सुरू करण्यात आली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लिंग आधारित भेदभाव म्हणून. चला तर मग आपण संध्याकाळ शिफ्टला झालेली प्रश्न उत्तरे बघू. 17 ऑगस्ट 2023, टाईम 4 ते 6. Q.1. Rajasthan राज्यात भरती परीक्षांमध्ये अयोग्य माध्यमांचा वापर प्रतिबंधित करण्यासाठी असलेल्या कायद्याचे नाव काय आहे, जो स्पर्धा परीक्षांतीत अयोग्य माध्यमांच्या वापराच्या धोक्याला आळा घालण्यासाठी पारित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजस्थान सर्वानिक परीक्षा भरतीमधील माध्यमांना प्रतिबंध करण्यासाठीचे उपाय अधिनियम 2022. Q2. April 2022 मध्ये भारतीय तटरक्षक दल ICG ने राष्ट्रीय तेल गळती आपत्ती आकस्मिकता योजना NOSDCP नुसार NETPOLREXVIII या राष्ट्रीय स्तरावरील 2 दिवसीय प्रदूषण प्रतिसाद सरावाच्या आठव्या आवृत्तीचे आयोजन कोठे केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुरगाव. Q3. भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद हा संस्थेचा एक नवीन राज्य निर्माण करण्याचा एकमेव अधिकार देतो, जो स्पष्टपणे दर्शवितो की भारतीय संविधान हे विशिष्ट संघराज्य वैशिष्ट्यांसह एकात्मक स्वरूपाचे आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अनुच्छेद 2. Q4.28 December 2022 रोजी कोणाच्या ठिकाणी भारतीय लष्कराने झोन -3 भूकंप विनिर्देष्ट आणि जवानांसाठी हरित इमारत मानकांचे अनुपालन करून आपल्या पहिल्या VD मुद्रित आपत्ती प्रतिरोधक घराच्या युनिट संरचनांचे Disaster Resilient House Dwelling Unit Structures उद्घाटन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अहमदाबाद कॅन्टोन्मेंट. Q5. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील पुरुषांमधील साक्षरता दर किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 82.14%. Q6. यांना भारतीय राष्ट्रवादाचे प्रेषित असे म्हटले जात असे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अरविंद घोष. Q7. प्रतिकूल हवामानाच्या घटना, विशेषतः भूस्खलन करू शकणारी अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्ती यांमध्ये सातत्याने होणाऱ्या वाढीमुळे खालीलपैकी कोणत्या संस्थेने देशातील भूस्खलन होण्याची ठिकाणे दर्शविणारा भारताचा भूस्खलन नकाशा संग्रह प्रकाशित केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था.
Q8. संयुक्त राष्ट्रांच्या अंदाजानुसार भारताची लोकसंख्या असून 2023 मध्ये पहिल्यांदाच ती चीनला मागे टाकेल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1,42,57,75,850. Q9. जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी जमीन आणि पाण्याच्या संयोगाची आवश्यकता असलेला विशिष्ट वनस्पती गट कोणता आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब्रायोटायटा ब्रायोफायटा. Q10. Mahalwari जमीन महसूल पद्धतीतील महालचा अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गाव. Q11. 1890 मध्ये खालीलपैकी कोणी बडोद्यात तंत्रशिक्षणासाठी कलाभवन नावाची संस्था स्थापन केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाराज सयाजीराव गायकवाड. Q12. झाडाचे वय निश्चित करण्यासाठी कोणते दृष्टिकोन अस्तित्वात आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे झाडाच्या खोडातील वलयांची संख्या. Q13. खालीलपैकी कोणता ईमेल संदेशाचा एक भाग आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मेसेज मेसेज. Q14. खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाने शांताबाई नावाच्या आपल्या विधवा मुलीचा पुनर्विवाह लावून दिला होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रामकृष्ण गोपाळ भांडारकर. Q15. नागरिकत्व अधिनियम 1955 नुसार खालीलपैकी कोणत्या मार्गाने एखादी व्यक्ती भारताचे नागरिकत्व गमावू शकते? ए त्याग, बी समाप्ती, सी वचनाद्वारे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए, बी आणि सी. Q16. दुसरी ईशान्य ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा 2022 खालीलपैकी कोणत्या राज्याने आयोजित केली होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मेघालय. Q17. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात पृथक्करणीयता बद्दल उल्लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम 10. Q18. 1799 मध्ये खालीलपैकी कोणती महत्त्वाची घटना घडली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चौथे अँग्लो म्हैसूर युद्ध. Q19. 2022 मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याने राष्ट्रीय पशुधन मिशन अंतर्गत शेतकऱ्यांसाठी Rural Backyard Piggery Scheme, Rural Backyard Piggery Scheme हा एक प्रमुख कार्यक्रम सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मेघालय. Q20. भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यासाठी स्वर्णसिंग समितीने किती मूलभूत कर्तव्ये सुचविली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 10. Q21. जुलै 1905 मध्ये लॉर्ड कर्झनच्या व्हाईसरॉयच्या अधिकार क्षेत्रात खालील पैकी कोणती घटना घडली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बंगालची फाळणी.
Q22. Jain पंथांना आणि या नावाने ओळखले जाते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दिगंबर आणि श्वेतांबर. Q23. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या तरतुदीनुसार राज्याचे मुख्य माहिती आयुक्त हे वयापर्यंत पदावर राहू शकतात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 65 वर्षे. Q24. भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात तापमानात कमालीची तफावत आढळते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गंगेचे मैदान. Q25. रक्त गोठण्यासाठी कोणते जीवन सत्व कारणीभूत असते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे के. व्हिडिओला लाईक, कमेंट नाही केलं तरी चालेल, पण व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमचा एक शेअर विद्यार्थीचं आयुष्य घडवेल शकेल.